कुठं जायचं आज? कुठं चालला तू? हा, कुठं चालला? हा, सांग की. हा, शाळेत चालला ना? हा, मम्मी डबा देते, डबा भर, पाणी बॉटल भर. आज तर परीची शाळा आहे पण पाऊस लय आहे. परी जायचं का शाळेत? हा, हो जायचं का? हा, जायचं का शाळेत आज? हा, पाऊस आहे पण लय. इकडे बघ. हा, ये इकडे चल. तर महाराजांना नमस्कार कर, महाराजांना नमस्कार कर, महाराजांना नमस्कार कर, नमस् पुढं नमस्कार कर. हा, मन छत्रपती शिवाजी महाराज की जय. मन मन की हर हर महादेव, छत्रपती संभाजी महाराज की जय. आमची सकाळची सुरुवात. आमची परी शाळेत चालली, हिंदवी उर्फ हिंदवी. हम्म. परी, तिचं नाव हिंदवी आहे. तर आज ती शाळेला, तिला बॅग आणल्यापासून शाळेची खूप आवड लागलेली आहे. सकाळपासून उठलं की आंघोळ लगेच बॅग जायचं म्हणते शाळेत. एवढे दिवस शाळेत जातच नव्हती, अंगणवाडीत चालली ती.
अंगणवाडी.
डब्यात खाऊ बिऊ देते ना टीचर. गणपतीचं आगमन आठ दिवसावर आलेलं आहे.
हम्म.
गणपतीची तयारी करायची आम्हाला. महाराजांचा फोटो. हा, सकाळ पाऊस चालू आहे दो रात्रीपासून. महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
चालली परी? बाय. अंगणवाडी चालली. हां, तू बोल बरं. हाय. हां, कुठं चालली बाबू?
कुठं चालला बाबू आमचा? हा, हा,
कधी चालली? हम्म?
उघडा दरवाजा.
कुठं?
चला चला चला,
चला चला, उतरा.
बाय कर मला.
बाय परी. हम्म.
हा
हळू जा, धरून चल, उतर, धरून उतर.
हा चल.
थोडा गाडा गेट कर जास्त.
हा हा चल, हा चल, हा हा.
हम्म, उतर, हळूहळू उतर, हळूहळू उतर.
हा चला, आम्ही चाललो. बाय करू मला. पाय पडतं ना, पाय पडतं हो, हळू द्या.
बाय
आम्ही खाऊ घेऊन येतो. बाय मम्मा मला. चल बाय करीत ना. Bye mamma.
Bye
हा,
बाय परी.
पाणी आहे तिथे, हळूच हो.
कुठं कुठं चालली? हा,
चालू, आम्ही शाळेत चाललो.
बाय.
किती?
हम्म?
दोन.